Friends, good morning. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही खूप छान असाल. मित्रांनो, माझ्या vikrantpriyankavlogs YouTube channel तुमचं स्वागत आहे. आज आपण अशा गाड्यांची माहिती घेणार आहे. तर त्या गाडीबद्दल मी तुम्हाला पूर्ण डिटेल देणार आहे. ती गाडी कोणतं मॉडेल आहे, त्या गाडीची कंडिशन काय आहे, सगळ्या गोष्टी मी तुम्हाला पूर्ण सांगणार आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर तुम्ही लाईक करा. जर कोणी नवीन असेल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला आपण जे आता माझ्या पाठीमागे जी गाडी दिसत आहे, जी मारुती सुझुकीची एर्टिगा टॉप मॉडेल आहे, ह्या गाडीची आपण पूर्ण माहिती घेणार आहे मित्रांनो. तर आपण चला जाऊया. मित्रांनो, MH 05मध्ये मुंबई पासिंगची गाडी आहे. 2019चं मॉडेल आहे. तुम्ही गाडीची कंडिशन बघू शकता. मी तुम्हाला पूर्ण गाडीचं साईडनी अगोदर तुम्हाला गाडी दाखवतो, नंतर त्या गाडीची माहिती सांगतो. तर ठीक आहे, आपण व्हिडिओला चालू करू. ही 2019चं मॉडेल आहे, ZDi Plus आहे, टॉप मॉडेलची गाडी आहे, महत्त्वाचं डिझेल गाडी आहे. आणि मारुती म्हणलं की पहिल्यांदा गाडी लोकांच्या तोंडातून नाव येतं एर्टिगा. एर्टिगा गाडी बघू शकता तुम्ही. गाडीची कंडिशन वगैरे, गाडीची टायर कंडिशन बघू शकता. गाडीला मॅगव्हील बघा लागलेलं आहे मित्रांनो. त्यानंतर पाठीमागचे टायर साधारणतः 60 ते 65% टायर आहे. चारही बटन टायर गाडीचे आहेत. 60-65% गाडीचे टायर आहेत. पाठीमागं डिक्की आपण ओपन करूया. तर डिक्कीमध्ये तुम्ही बघू शकता पेस कसा आहे. गाडीची कंडिशन बघा कशी आहे. गाडी पूर्ण क्लीन आहे. गाडीचा डॅशबोर्ड बघू शकता. म्युझिक सिस्टीम लावलेली आहे गाडीला, अँड्रॉइड. त्यानंतर स्टिपनीचा टायर पण बघू आपण. हां, स्टिपनीचा टायर खाली आहे, तुम्ही बघू शकता. स्टिपनीचा टायर पण बऱ्यापैकी चांगला आहे. त्यानंतर गाडीचं जे कडेचे डोर आहेत ते पण कुठं पेंट नाही. हे जे आहेत हे कंपनीचं सील असतं, हे पॅच मारतात रोबोटने, तर हेही कुठं ओपन नाही. कुशन बघू शकता गाडीचं आतलं, गाडीचं रूप बघू शकता आतला किती क्लीन कंडिशन आहे. पाठीमागं AC air vent दिलेला आहे.
त्यानंतर पुढचाही डोअर पेंट नाही कुठं. त्यानंतर फर्निचरचं डॅशबोर्ड, जे फर्निचरचं हे जे शायनिंग किट येतं ते पण आहे. बघू शकता आतमधनं गाडीची कंडिशन कशी आहे. हा पूर्ण AC line आहे पूर्ण की. हा म्युझिक सिस्टीम आहे, स्क्रीन टच. हे स्टिअरिंगला चार जे आपले स्टिअरिंग पॉवर कंट्रोल बटन असतात ते येतात. तर आपण गाडी स्टार्ट करू. गाडीचं किलोमीटर वगैरे मी तुम्हाला दाखवतो. 94,000 गाडीचं किलोमीटर झालेलं आहे. म्युझिक सिस्टीम ऑन झाली. कोणत्या कंपनी म्युझिक सिस्टीम आहे?
नाही सांगता येत.
अँड्रॉइड म्युझिक सिस्टीम लावलेली आहे. तर चला आपण आतली तुम्हाला मी कंडिशन दाखवली, गाडीची आपण बोनट उघडून तुम्हाला दाखवतो. तर हे पहा मित्रांनो, गाडीला ॲम्ब्रॉनची बॅटरी लागलेली आहे. इथं जे असतात ना, हे लॉरॉन असतात बघा. हे जे आहे ना, हे कुठं डॅमेज नाही, कुठं गाडी ॲक्सिडेंटल नाही आहे. ज्या टायमिंगला तुम्ही एखादी सेकंड कार घ्यायला जाता त्या टाईमला हे लय महत्त्वाचं आहे. तिथं जर वेल्डिंग वगैरे मारलं असेल ना तर ते ॲक्सिडेंटल वगैरे गाडी असते. हे पूर्ण कंपनीबरोबरच आहे सगळं. त्याबरोबर आपण गाडीची रेस करणार आहे आणि ऑइल, जिथं ऑइल पंप असतो तो ऑइल पंप मी उघडून तुम्हाला दाखवणार आहे. हे जे आहे ना, हे जेव्हा हे आपण ऑन करतो त्या टायमिंगला जर इंजिनमध्ये काही बिघाड असेल तर तुम्हाला त्या गाडीमधनं हे जे आहे ना, ह्यातून काही प्रमाणात असे बुडबुडे बाहेर पडतात. हे जे दिसतंय ना हे तिथनं, तर त्या टाईमला जर बुडबुडे बाहेर जर पडले तर इंजिनचं काम आलेलं, काही इंजेक्टरचे प्रॉब्लेम असतात. जर काहीच नाही आलं तर इंजिन ओके साफ आहे. तर आपण थोडं रेस करूया गाडीची. तर गाडीची मी रेस करायला सांगतो, रेस करून बघूया आपण येतात का. तर पाहू शकता आता गाडीचं इंजिन स्टार्ट आहे. एक मिनिट हां, करा रेस केली गाडीची. बरं बरं ठीक आहे, ओके. पुन्हा एकदा रेस करा. तर याच्यावरनं तुम्ही बघू शकता गाडीचं जे फायरिंग किती स्मूथ आहे आणि गाडीचं इंजिन किती चांगलं आहे. काही कुठले थोडंफार तरी येतात, पण हे ज्या गाडीचं इंजिन आहे त्याचं थोडं पण येत नाही. याचा अर्थ गाडी इंजिन खूप चांगलं आहे. बंद करा गाडी.
बंद करा गाडी, गाडी बंद करा. तर हेच महत्त्वाचं आहे. ज्या टाईमला तुम्ही एखादी सेकंड कार घेता त्या टायमिंगला जे गाडीचं इंजन जर चेक करायचं असेल तर जे ऑइल पंप जे असतो ना तो बाहेर काढला जातो. तिथून काही प्रमाणात जर बुडबुडे बाहेर आलं तर त्या इंजिनला प्रॉब्लेम आहे, इंजेक्टरला काम निघणार आहे. पण ह्या गाडीला असं काही नाही मित्रांनो, खूप सुंदर गाडी आहे. हे बघू शकता, हे जे बोनट आहे हे पण रिपेंट नाही आहे, हे कंपनीबरोबर चाललेलं सगळं आहे. हे जे आहे ना हे सगळं कंपनीबरोबरच आहे. तर अशा कंडिशनमध्ये आपण आज एर्टिगा ZDI प्लसची माहिती घेतली. मी माझा कॉन्टॅक्ट नंबर मी तुम्हाला देणार आहे. जर तुम्हाला खरंच गाडी घ्यायची असेल ना तर जरूर कॉल करा. गाडीची प्राईज वगैरे मी तुम्हाला सगळं सांगणार आहे. गाडीची कंडिशन पण तुम्हाला मी आतनं दाखवलेली आहे, बाहेरनं पण तुम्हाला गाडीची कंडिशन दाखवलेली आहे. हा पूर्ववरचा टप आहे गाडीचा, कुठं गाडीनं रस्टिंग वगैरे पकडलं नाही. बरेच लोकं काय म्हणतात मुंबई पासिंगची गाडी आहे, रस्टिंग पकडलं, अशा गोष्टी काही नाही. गाडीला जशी आहे तशी ओरिजिनल गाडी आहे, खूप सुंदर गाडी आहे. गाडीचं कॉन्टॅक्ट नंबर, गाडीचं लोकेशन वगैरे मी तुम्हाला सगळं देणार आहे डिटेल्स. जरूर मित्रांनो तुम्ही कॉल करा. आणि आता जर वर्धेसाठी म्हणलं तर डिझेल गाडी खूप आत्ता सध्या मिळत नाही एर्टिगा. तुम्ही जरी बघायला गेला मार्केटला तरी काही पेंट गाड्या असतात, रिपेंट गाड्या असतात, इंजन चांगलं नसतं. पण ह्या गाडीचं मी जी आत्ताची गाडी बघितली ह्या गाडीचं असं काहीच नाही. जरूर कॉन्टॅक्ट करा. 2019चं मॉडेल आहे, खूप चांगल्या कंडिशनमध्ये कार आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो. शेवट बघेपर्यंत तुम्ही जर व्हिडिओ नाही पाहिला तर तुम्हाला काहीच कळणार नाही. अर्धवट व्हिडिओ तुम्ही बघू नका. तर चला आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया. श्री स्वामी समर्थ.